डोंबाऱ्याचा खेळ लहानपणी सर्वांनाच आवडायचा. शाळेच्या पटांगणात, मंदिरासमोर, गावातील मोक्याच्या होळीसारख्या ठिकाणी डोंबाऱ्याचे खेळ यायचे आणि अख्खं गाव डोंबाऱ्याचा ढोल ताशा वाजला की अख्खं गाव गोळा व्हायचं. आणि Dombari लांब उड्या, उंच उड्या आणि पहिल्यांदा काही मोठाल्या बायासुद्धा त्यांच्यासोबत असायच्या. बांगडीतून आपला सर्व अंग वेगवेगळ्या कलातून वाकून कसं काढायचं हे डोंबाऱ्यांना चांगलं जमायचं. डोंबाऱ्याच्या ढोलताशात दारूच्या क्वार्टरवर पाळणा हलवून अनेक प्रकारचे खेळ Dombari त्यावेळेस करत असायचे. लहान चिमुकल्यांना कडावर घेऊन तो डोंबाऱ्याचा पाळणा आता तर दिस नामशेष आहेत, जवळजवळ संपल्यात जमा आहे. मागील पंधरा ते वीस वर्षापासून आता तो बघायला मिळालेला नाही. मात्र त्या एक छोट्याशा फळीवर आणि दारूच्या गोल स्वरूपाच्या असणाऱ्या बाटलीवर तो पाळणा चालायचा आणि त्यावर थोडी कसरत कसरत म्हणता म्हणता Dombari मनोरंजनासोबत अंगाची कसरत करून प्रेक्षकाचं मनोरंजन करायचा. त्या बदल्यात अनेक गावातील प्रतिष्ठित लोक डोंबाऱ्यांना बक्षीस म्हणून दहा रुपये, वीस रुपये, पाच रुपये, दोन रुपये अशा पद्धतीनं पैसे देत असायचे. मात्र ज्या दिवशी मी शेवटचा हा डोंबाऱ्याचा खेळ बघितला त्या दिवशी त्या डोंबाऱ्याला चार दोन लोकांनी दहा वीस रुपये दिले आणि डोंबारींचा जीव कासावीस होऊन Dombari रडकुंडीला आला. आमच्या मुलाबाळाच्या पोटाचं भरणं करायचं आहे, आमच्या लेकराबाळाच्या खाण्यापिण्याकरता, त्यांचा उदरनिर्वाह करण्याकरता आम्हाला चार रुपये दोन रुपये द्या असं म्हणून अनेक लोकांनी डोंबाऱ्याचा खेळ बघितला आणि तसे निघून गेले. अखेर तो Dombari गावागावात जाऊन घराघरातून भाकरी, वरण असं ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी जमा करून आपल्या पोटाचं खळगी भरवली. मात्र त्यापुढं डोंबाऱ्यांचा खेळ कधीच गावासारख्या ठिकाणी बघायला मिळाला नाही.
त्याच वि याच्यातून आता हा पहिल्यांदा गावाकडे येणारा तारेवरची कसरत करणारा खेळ बघायला मिळाला. यामध्ये आपल्या संपूर्ण कुटा कुटुंबाचे पोटाची खळगी भरण्याकरता एका सात दहा बारा वर्षाच्या मुलींना जीवाची कसरत करावं लागते. ज्या मुलींना शिक्षणातून मोठं स्वप्न घेणारी, भरारी घेणारे स्वप्न बघायचं, ते जीवन आपल्या कुटुंबाच्या खळगीसाठी वापरण्यात येत होतं. हा मात्र प्रसंग मनाला कासावीस करण्यासारखा असला तरी पोटाच्या खळगीसाठी काहीही करावं लागतं हे यातून बघायला मिळालं. हेच चांदा एको, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणचं हे दृश्य मनाला विहाळत असलं तरी गावातील लोकांनी दहा वीस पन्नास रुपयाच्या माध्यमातून हजार पाचशे रुपये कमवून आपल्या कुटुंबाची खळगी भरताना हे असलेलं राजस्थानचं कुटुंब आपल्या चांदा एको गावात आलेलं असल्याचं बघायला मिळालं.